रंकाळा परिसरामध्ये पद्माराजे पार्क आहे. या बागेत ज्येष्ठ नागरिक व्यायाम करत असतात, लहान मुलं खेळत असतात, सतत वर्दळ असते. या बागेमध्ये खूप मोठी मोठी झाडे आहेत, काही उंच आहेत, काही रुंद आहेत. त्यांच्या फांद्या अस्ताव्यस्त वाढलेल्या आहेत. वादळ वाऱ्यामध्ये या फांद्या खाली तुटून पडतात. पण त्यातील काही वृक्ष असे आहेत की ज्यांच्या फांद्या वादळ किंवा वारं सुरू नसताना, पाऊस सुरू नसतानासुद्धा अचानक तुटून पडतात. आज सकाळी तसंच झालं. लहान मुलं खेळत होती आणि त्यांच्या शेजारी ज्येष्ठ नागरिक एक 6-7 असावेत, काही व्यायाम करत होते. अचानक झाडाची फांदी वाकली, ती कर कर आवाज करत तुटून खाली पडली. आवाजामुळे लोक बाजूला झाले आणि त्यामुळे अपघात टळला. या झाडांच्या फांद्या योग्य उंचीवर जर कापल्या तर दिसतील छान आणि त्याचा अपघात होणार नाही, त्या ही काळजी आता महापालिकेनं घ्यायला पाहिजे. याबद्दल नागरिकांची प्रतिक्रिया काय पाहूया. हे आहेत राजेंद्र खदरे, या भागामधले सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांचं खदरे साहेब, तुमचं काय म्हणणं आहे? ही झाड आहे बघा, वर कसं तुटलेलं आहे, तुम्ही उभा आहात तिथं.
ही झाडं वादळ किंवा वारं किंवा पाऊस ह्याच्यामुळे पडत नाहीत किंवा फांद्या तुटून पडत नाहीत. हे या ॲटोमॅटिक याच्यामध्ये आपोआप पडतात, फांद्या गळून पडतात.
म्हणजे आपोआपच पडतात असं म्हणतो.
तर यासाठी आम्ही महानगरपालिकेला कळवलेलं आहे. मध्यंतरी पण 8-10 दिवसापूर्वी असा ॲक्सिडेंट एक केस घडलेला आहे. फक्त जीवितहानी कुठली झाली नाही किंवा कोण जखमी झाला नाही. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं वगैरे फिरत असतात. तर या झाडाच्या फांद्या महानगरपालिकेनं वेळेवर येऊन छाटणी करून त्याची व्यवस्था करावी, या आमची नागरिकातर्फे तीव्र आमची इच्छा आहे. तर आपण महानगरपालिकेनं शासनानं लक्ष करावं ही विनंती. तर आम्ही एक नागरिक म्हणून, त्रस्त नागरिक म्हणून बोलत आहोत. या बागेत सकाळी लेडीज वगैरे फिरायला येतात, तर अचानक तर आपण कृपया लक्ष द्यावे ही विनंती.